नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गायकरपाडा बिलावली येथे अज्ञात इस्माने रानमाल पेटवल्याने गावकऱ्यांचे तिळभारे व गवत झाडांचे नुकसान. वाडा तालुक्यातील गायकर बिलावली हद्दीत अज्ञात इसमाने रानमाल पेटवल्याने गावकऱ्यांचे तिळभारे व गवत झाडांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दिवसेंदिवस अज्ञात इसमांकडून पेटवून दिलेल्या घटनांची नोंद न होता शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. तसाच प्रकार मागील महिन्यात डोंगस्ते ते बिलावली हद्दीत घडला असून यामध्ये गजानन पचते, भास्कर डोहाळे यांच्या रानमाल व झाडांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. हा प्रकार होत नाही, तर हा दुसरा प्रकार गायकरपाडा बिलवली हद्दीत घडला असून अज्ञात इसमाने रानमाल पेटून दिल्याने शेखर पाटील यांचे तीळ भाऱ्यांचे व माडाच्या झाडांचे, गवताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आग लागल्याची बातमी सुभाष पाटील व शेखर पाटील यांच्याकडे कामाला असलेल्या माणसांना समजतात वेळेवर सुभाष पाटील यांची बोरवेल यांच्या साह्याने होणारे नुकसान कमी केले. परंतु शेखर पाटील तीळ भाड्यांचे, गवत व माडाच्या झाडांचे यांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच अज्ञात इसमांकडून होणारे या गुन्ह्यांची सखोल चौकशी करून त्यांना शिक्षा करावी अशी मागणी करण्यात येत आहे की जेणेकरून दरवर्षी होणारे नुकसान कमी होईल. iNews28 वाडा मुख्य प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
iNews28मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण एक वाड्या तालुक्यातील बिलावली या गावामध्ये अज्ञात इस्मानी वनवा लावल्याने येथील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या संदर्भात आपण त्यांना विचारूया. इनवा कधी लागला आणि किती प्रमाणात तुमच्या शेटचं नुकसान झालेलं आहे?
हा 12-1ला इनवा लागला आहे. आमची शेतावाला, मी आलो शेताका फिरायला, शेत माझा आले नव्हता. शेत संग शेतावर येतो मी, शेत आले नव्हता, मी आलो तर इनवा इज्जत होता माझा, तिला आग लागली. इथं जावा तो भारी भारी ती माझा आका भेटला. मग कधी नुकसान झाली, हां 20 डबाची नुकसान झाली, तेल निघला असता 20 डबं नुकसान. शेत आले नव्हता.
चले नाना नाना, तुम्ही किती प्रमाणात समोरच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे?
कमीत कमी 20-25 डबं झालाच झाला, ते जळून खाक झालं आहे. शेखर पाटील याचं नाव आहे. पण त्याच्यामुळं माझं पण नुकसान खूप झाला असता. पण मी पाणी बी या बोरिंग चालू करून ना बोरिंग चालू केली आणि माझा थोडासा जास्ती नाही, थोडासा नुकसान झाला, पण त्याचा फार नुकसान झालेले आहे.
तुमची जागा यांना लागूनच आहे काय?
ते लागू नये, त्याची जागा आणि माझी जागा लागू नये. मग त्याच्यामुळं थोडासा आम्ही 12:30 वाजता आलो, पण आग फार होती, मग त्याचा फार मोठा नुकसान आहे.
पाणी मारला.
कालच्या वनवामध्ये जे आपलं नुकसान झालं आहे त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नुकसान तर माझं झालेलं दिसतं आहे. जवळजवळ 15 ते 20 डबे तिळाचं माझं पूर्ण जळून खाक झालेलं आहे आणि 5 ते 7 माझे ताड जे आहेत हे तुम्हाला दिसत आहेत, हे जळून खाक झालेले आहेत आणि ते पण तोडले प्रशासनाने काही कल्पना न देता, तुम्हाला भरपाई किंवा काय असं काही न करता हे केलेलं आहे. आणि माझा एक माणूस होता, तो मला येऊन बोलायला लागला की 12-1 वाजता उन्हामध्ये वनवा लागला. 12-1 वाजता जर एवढ्या उन्हाळ्याच्या 40+ जर सीझनमध्ये जर वनवा लागत असेल तर तो गडी माणूस काही विझू शकत नाही ना. नुकसान तर भरपूर झालेलं आहे. आता आम्ही कोणाकडे, प्रशासनाकडे, आम्ही तहसीलदाराकडे एक अर्ज देणार, पण प्रशासनाची माणसं वेळेवर आली तर ठीक आहे, नाही तर शेतकरी झालेलं, शेतकरी झेलतच आलेला आहे. उन्हामध्ये असा पण सोडतो ना असा पण मरतो. शेतकऱ्यांची बाजू घेतो कोण? गरीब जगला काय आणि मेला काय?